मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंह दत्तू गायसमुद्रे. आज आपण या ठिकाणी आलो पल्ल्या बल्याणी माताजी टेकडे या ठिकाणी सारानगर या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आज पाण्याच्या लाईनचं या ठिकाणी उद उद्घाटनासाठी या ठिकाणी सर्व नागरिक इथले स्थानिक उपस्थित आहेत, तसेच पत्रकार बांधव देखील आहे. पक्षाचे हरीश इंगळे या लाईनसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे हरीश इंगळे महाराष्ट्र उपाध्यक्ष आहेत, ते आपल्या पक्षाचे आहेत आणि त्या माध्यमातून जवळजवळ दोन ते अडीच वर्षे ही पाईपलाईन मंजूर घेण्यासाठी पूर्णपणे संघर्ष केला. जवळजवळ पंधरा दिवसापासून ऑर्डर निघली, आज येते, आज ऑर्डर भेटल, उद्या भेटल, परवा भेटल, परंतु भेटली नाही. काल देखील ती जाऊन बसले आणि हातात ऑर्डर घेतल्यावर उठले. म्हणजे अशा पद्ध पद्धतीची जी परिस्थिती जी महापालिकेची आहे, जी महापालिका जी आहे ती काम करत आहे. या ठिकाणी आज आज जवळजवळ महापालिकेचं इलेक्शन बघत आहे आपण, ते नऊ ते दहा वर्षे होत आलं, परंतु इलेक्शन महापालिकेचं हे सरकार शासन प्रशासन लावत नाही आणि त्याच्यामुळं पूर्णपणे प्रशासनाच्या हातामध्ये कारभार भोंगळा कारभार असल्यामुळे या ठिकाणचं काम थकीत होतं. आणि अशा प्रकारे बघत आपण येता जाता सर्वीकडे रस्त्याची तिकीट तशीच या परिस्थिती या ठिकाणी असूच असलेली आहे. तशाच प्रकारे आज आपले कुठले सिद्दीकी काय आज अनवर हुसेन सिद्दीकी त्यांची मागणी आमच्याकडे होती, जवळजवळ तीन चार वर्षापासून मागणी होती की आम्हाला साहेब पाण्याची लाईन या ठिकाणी टाकून द्यावी. हरीश इंगळेला सांगितलं, हरीश इंगळे अनवरभाईनं हरीश इंगळेला सांगितलं, इंगळे हरीश इंगळेनी मला सांगितलं आणि तेव्हापासून आमचा जो पाठपुरावा होता, म्हणजे पाठपुरावा साधा नव्हता, याच्यासाठी आंदोलन, मोर्चे, निदर्शन बरंच या ठिकाणी ह्या लाईनसाठी करावं लागलं आणि आज या ठिकाणी आम्हाला ती पूर्णपणे आमची पाईपलाईन मंजूर झाली आणि आज या ठिकाणी पाईपलाईनचं उद्घाटन देखील झालं. अशा प्रकारे हरीश इंगळे, अनवरभाई, योग योगेश गायकवाड आणि सर्व ह्या ठिकाणचे पत्रकार बंधू, स्थानिक आमचे भगत आहेत, नाना गाय समुद्रे आहेत आणि ह्या ठिकाणचे जेवढे स्थानिक आहेत यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आज ह्या लाईनचं ह्या ठिकाणी पाण्याच्या लाईनचं काम चालू होतंय आणि तुम्हाला हे सर्वांना धन्यवाद देतो.
सर्व महा महापुरुषांना त्रिवार वंदन. मोठा आनंदाचा दिवस आहे. आमचे परममित्र, आमच्यासोबत आंबेडकरी चळवळीत काम करणारे हरीशजी इंगळे साहेब यांनी या पाण्याच्या संघर्षासाठी मोठा त्याग केला. त्यांनी कमीत कमी दोन वेळा याच्यासाठी उपोषण केलं. महानगरपालिकेकडे वारंवार जाणं येणं, प्रत्येक अधिकाऱ्याला भेटणं, आज करू उद्या करू करता करता याचे साडेतीन वर्ष गेले. साडेतीन वर्षानंतर कुठेतरी त्या महानगरपालिकेला जाग आली ते इंगळे साहेबांच्या माध्यमातून. यासाठी या उद्घाटनासाठी आजच्या कार्यक्रमाला माननीय गाय समुद्रे साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिवर्तन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, तसेच मी योगेश काना गायकवाड, कल्याण डोंबिवली जिल्हा अध्यक्ष युवक आर पी I, आमचे डोंबिवली शहराध्यक्ष सुमितजी कनकुटे, त्यानंतर यो, योगेश साहेब, अनवर भाई शेख, कल्याण डोंबिवली युवक उपाध्यक्ष, तसेच या इक इकडचे रहिवासी, ज्या सारानगरचे जे इकडचे रहिवासी आहेत त्याचं असलम भाई शेख हे इथे उपस्थित आहेत. तसेच भरपूर कार्यकर्ते व इकडचे स्थानिक रहिवासी यांना मी अभिवादन करेल यांचं पण, की यांच्या सर्वांच्या प्रयत्नाने ही जे लाईनीचं उद्घाटन पण झालं आणि ही लाईन लवकरात लवकर चालू कशी होईल यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार. जय भीम, जय भारत.
जय भीम. मी नाना गायसमुद्रे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचा राष्ट्रीय संघटक प्रमुख. आपण बघत आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा चवदार तळ्याला पाण्यासाठी आपल्याला मोठा संघर्ष करावा लागला लागला होता. त्या निमित्ताने आज एवढ्या वर्षानंतर सुद्धा त्यांच्या संविधानाच्या माध्यमातून आज आम्हाला तो अधिकार मिळाला आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर आमचे हरीश अंकुश इंगळे यांनी साडेतीन वर्षापासून हा पाठपुरावा केला होता आणि सगळ्यांच्या प्रयत्नाने त्यांच्या या सर्व कामाला यश मिळालेलं आहे. त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार. आणि आमचे मार्गदर्शक मेन नरसिंग दत्तू गायसमुद्रे साहेब यांनी सुद्धा मोठं मार्गदर्शन केल्यामुळे हा प्रयत्न एकदम यश मिळालं आहे. त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन. आणि सर्व
जय भीम, जय महाराष्ट्र. आज सहानगर बल्याणी येथे आपण आलो आहोत आणि डोंगरावली माला माता मैया अनवर हुसेन सिद्दीकी हे आमचे परममित्र होते. ते दीपकभाऊ निकालजे पक्षाचे R P I R P I गटाचे संघटक होते. त्यांची मागणी होती का इथं लोकांना खूप व्यथा होत्या पाण्याच्या लाईनीसाठी आणि आम्ही आम्हाला त्यांनी विनंती केली होती. त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न केला आणि साडेतीन वर्षाच्या संघर्षानंतर ही पाण्याची लाईन आलेली आहे. आज मला एवढंच म्हणून वाटतंय की पाण्याची लाईन आली आहे, त्या प्रकारे आज सर्वांना पाणी भेटेल, सर्व जनता सुखी होईल, येणारा पन्नास वर्ष यांचा त्रास जाईल. आणि इतरच्या आंबिवली, बर्नेली किंवा इतर कल्याण डोंबिवली महापालिकेची परिस्थिती बघितली तर अत्यंत बिकट अवस्था आहे. आणि महापालिका ज्या प्रकारे महापालिका खूप चांगली आहे, परंतु इथं काही अधिकाऱ्यांचा पाठपुरावा कमी पडतोय किंवा काय गोष्टी, जर आपण महापालिका ॲक्टच्यानुसार कामं केले तर महापालिका निश्चितपणे तुम्हाला सहकार्य करेल. आपला पाठपुरावा निश्चित तेवढंच सक्षम असावा, हीच माझी विनंती. जय भीम, जय महाराष्ट्र.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंह दत्तू गायसमुद्रे. आज आपण या ठिकाणी आलो कन्या कल्याणी माताजी टेकडे या ठिकाणी सहारानगर या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आज पाण्याच्या लाईनचं या ठिकाणी उद उद्घाटनासाठी या ठिकाणी सर्व नागरिक इथले स्थानिक उपस्थित आहेत, तसेच पत्रकार बांधव देखील आहे. पक्षाचे हरीश इंगळे या लाईनसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे हरीश इंगळे महाराष्ट्र उपाध्यक्ष आहेत, ते आपल्या पक्षाचे आहेत आणि त्या माध्यमातून जवळजवळ दोन ते अडीच वर्षे ही पाईपलाईन मंजूर घेण्यासाठी पूर्णपणे संघर्ष केला. जवळजवळ पंधरा दिवसापासून ऑर्डर निघली, आज येते, आज ऑर्डर भेटल, उद्या भेटल, परवा भेटल, परंतु भेटली नाही. काल देखील ती जाऊन बसले आणि हातात ऑर्डर घेतल्यावर उठले. म्हणजे अशा पद्ध पद्धतीची जी परिस्थिती जी महापालिकेची आहे, जी महापालिका जी आहे ती काम करत आहे. या ठिकाणी आज आज जवळजवळ महापालिकेचं इलेक्शन बघत आहे आपण, ते नऊ ते दहा वर्षे होत आलं, परंतु इलेक्शन महापालिकेचं हे सरकार शासन प्रशासन लावत नाही आणि त्याच्यामुळं पूर्णपणे प्रशासनाच्या हातामध्ये कारभार भोंगळा कारभार असल्यामुळे या ठिकाणचं काम थकीत होतं. आणि अशा प्रकारे बघत आपण येता जाता सर्वीकडे रस्त्याची तिकीट तशीच या परिस्थिती या ठिकाणी असंच असलेली आहे. तशाच प्रकारे आज आपले कुठले सिद्दीकी काय आज अनवर हुसेन सिद्दीकी त्यांची मागणी आमच्याकडे होती, जवळजवळ तीन चार वर्षापासून मागणी होती की आम्हाला साहेब पाण्याची लाईन या ठिकाणी टाकून द्यावी. हरीश इंगळेला सांगितलं, हरीश इंगळे अनवरभाईनं हरीश इंगळेला सांगितलं, इंगळे हरीश इंगळेनी मला सांगितलं आणि तेव्हापासून आमचा जो पाठपुरावा होता, म्हणजे पाठपुरावा साधा नव्हता, याच्यासाठी आंदोलन, मोर्चे, निदर्शन बरंच या ठिकाणी ह्या लाईनसाठी करावं लागलं आणि आज या ठिकाणी आम्हाला ती पूर्णपणे आमची पाईपलाईन मंजूर झाली आणि आज या ठिकाणी पाईपलाईनचं उद्घाटन देखील झालं. अशा प्रकारे हरीश इंगळे, अनवरभाई, योग योगेश गायकवाड आणि सर्व ह्या ठिकाणचे पत्रकार.